नमस्कार, अजिंक्य मराठा न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. हिंगोली पीक विमा कार्यालयाची तोडफोड. अतिवृष्टीने हैदोस घातला असताना पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडल्याची शेतकऱ्यांची तक्रार. काही दिवसांपासून हिंगोली जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाल्याच्या नंतर राज्यातील अनेक मंत्री शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले आहेत. त्यांनी शेतपिकाच्या नुकसानीची पाहणी केली. अनेक शेतकऱ्यांची जनावरे वाहून गेली, कोणाचे घर वाहून गेले. हिंगोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर काढणीस आलेले सोयाबीन, कपाशी, हळद, केळी आदी पिके जमीनदोस्त झाली. हाती आलेला तोंडचा घास निसर्गाने हिरावून नेला, मात्र पीक विमा कंपनीचा एकही प्रतिनिधी शेतकऱ्यांच्या बांधावर फिरकलेला नाही. आणि याचा जाब विचारण्याकरिता रविकांत तुपकर यांचे समर्थक क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते पीक विमा कंपनीच्या हिंगोलीच्या कार्यालयामध्ये पोहोचले. पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधींनी उडवाउडवीची उत्तरं दिल्याच्या नंतर कंपनीच्या साहित्याची तोडफोड केली. Ajinkya Maharashtra News सोबत सिकंदर पठाण, प्रतिनिधी, हिंगोली. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Ajinkya Maharashtra News. पाहत रहा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
राज्यामध्ये सध्या अतिवृष्टीने हाहाकार माजला असताना मस्तवाल झालेल्या पीक विमा कंपन्यांना त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा विसर पडला. यांना राज्याचं व केंद्राचं अनुदान घेताना फक्त शेतकरी आठवतात, मात्र शेतकऱ्यांच्या ज्यावेळेस अतिवृष्टीमध्ये शेतकरी फासा शेतकऱ्यांचे पाय फासापर्यंत गेल्याच्या नंतर यांना शेतकरी आठवत नाहीत. राज्यातले सगळे मंत्री, त्या ठिकाणी जिल्हाधिकारी किंवा इतर जे अधिकारी कर्मचारी आहेत हे सर्व शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले, मात्र पीक विमा कंपनीच्या त्या ठिकाणी आम्ही विचारणा केली की साहेब तुम्ही का नाही आले, तर त्यांनी सांगितलं की आम्हाला राज्य सरकारने सांगितलंय की तुम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊ नका, पीक कापणी या प्रयोगाच्या आधारावर त्या ठिकाणी पीक विमा द्या. पण आम्ही म्हणतोय की आमच्या शेतामध्ये जर पिकच नाही राहिली तर तुम्ही त्याचे पीक काप कापणी प्रयोग करणार कसे आहेत आणि आम्हाला विमा कसा देणार आहेत? या अनुषंगानं आम्ही या ठिकाणी ए आय सीचं त्या ठिकाणी ऑफिस फोडले. सरकारची जेवढी हिंमत असेल तेवढी सरकारने लावावी. जर आम्हाला तत्काळ विमा नाही मिळाला तर आम्ही मुंबईचं आणि संभाजीनगरचं कार्यालय सुद्धा त्या ठिकाणी फोडणार आहोत.